नमस्कार. साथी पोर्टलवरनं बियाणं कसं वितरित करायचं आणि कसं रिसीव्ह करायचं याचा आज आपण डेमो बघणार आहोत. कृषी विभागाने आपल्याला एका एक्सेल शीटमध्ये आपले ID आणि पासवर्ड दिलेले आहेत. तर तो ID 13-014216 अशा पद्धतीनं असतो. तर ID टाकताना डॅश हा वापरायचा आहे. पहिल्यांदा गुगलला गेल्यानंतर साथी सीड्स जर केलं तर पहिलीच लिंक येते साथीची. आणि साथी फ्रेज, साथी ट्रेस जे आहे, seedstrace जे आहे, तर त्याच्यावरती इथे लॉग इन करेवरती क्लिक करायचं आणि महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. हे महाराष्ट्र सिलेक्ट केल्यानंतर हा जो ID आहे हा आपण इथे टाईप करून घ्यायचा आहे, 13-014216. हा टाईप केल्यानंतर कॅप्चा पासवर्ड टाकायचा आहे आणि नंतर कॅप्चा टाकायचा आहे. हा टाकल्यानंतर लॉग इन होईल. इथे आपल्या फर्मचं नाव दिसेल इथे वरती. त्याच्यानंतर क्लिक करायचं इन्व्हेंटरीवरती. इथे हे जे दिसत आहे इथं सीड ट्रेस आणि इन्व्हेंटरी. इन्व्हेंटरीला क्लिक केल्यानंतर इथं आपला स्टॉक दिसतोय. आता माझ्याकडे स्टॉक जो आहे तो 50 बॅगा दिसतोय, पण तो झिरो झालेला आहे. आता मला स्टॉक रिसिव्ह करायचा आहे, तर माझ्या कंपनीने मला स्टॉक कुठे टाकलाय, तर स्टॉक मॅनेजमेंटला गेलो, रिसिव्हला गेलो. आणि रिसिव्हला जाण्याच्या आधी एक गोष्ट इथं करून घ्यायची. इथं लोकेशन जे वरती दिसतंय इथे लोकेशन, तर लोकेशनला jadhav and company म्हणायचं इथं, म्हणजे आपल्या दुकानचं नाव घ्यायचं लोकेशनला. आणि नंतर रिसिव्हला जायचं. रिसिव्हला गेल्यानंतर ज्याही कंपनीनं स्टॉक टाकलाय त्या कंपनीचं नाव येतं. आणि रिसिव्ह करताना इथं पहिल्यांदा receive by scanning tag, bulk received आणि अपलोड टॅग असं येणार आहे. तर बल्क रिसिव्हला गेल्यानंतर इथं आपल्याला येणार KDS 726 soybean, lot number, पॅकिंगची size 22, quantity 5 bag, त्याचा टॅग येणार आहे. दुसरी व्हरायटी KDS 753, lot number 25 kilo आणि 5. इथं रिसिव्ड स्टॉक म्हटल्यानंतर हा स्टॉक माझ्याकडे रिसिव्ड होणार आहे. हा स्टॉक रिसिव्ड झालाय. आता तो विकायचा कसा, तर इथे परत स्टॉक मॅनेजमेंटलाच खाली सेल आहे. तर सेलला गेल्यानंतर कोणाला विकायचं, डीलरला विकायचं आहे, गव्हर्नमेंट एजन्सीला विकायचं आहे की फार्मरला विकायचं आहे, ते सिलेक्ट करायचं आहे. मी इथे सेलला गेल्यानंतर मला फार्मरला विकायचं आहे. तर फार्मरला विकताना मी काय करणार आहे, फार्मरवरती क्लिक केलं, पहिल्यांदा बायर डिटेल्स टाकणार आहे. बायर डिटेल्स इथे फक्त मोबाईल नंबर टाकून आपण हे करू शकतो. तर मोबाईल नंबर टाकला मी. माझ्याकडं शेतकऱ्याचा मोबाईल नंबर आहे, तो मी इनपुट करतोय. आणि मोबाईल नंबर नंतर हाताने आपलं नाव टाकून घ्यायचं.
लक्ष्मण शिंदे. इथं नाव टाकून घेतलं, बायरचं नाव, आणि डिस्ट्रिक्टमध्ये घेतलं नाशिक. माझा शेतकरी नाशिक जिल्ह्यातला आहे. तालुका घेतलाय chandwad, chandwad. आणि शेतकऱ्याचं गाव आहे भुत्याने. तर इथे BHU टाकल्यानंतर भुत्याने येणार आहे. भुत्याने नेक्स्ट म्हटलं. आता टू कार्ड्स म्हटलं की इथे परत विचार आहे tag scan, upload scan, enter scan. तर इथं मी एंटर टॅग म्हणणार आहे. आणि व्हरायटी मध्ये क्लिक केलं की कोणती व्हरायटी दिली मी त्यांना बिलानुसार, तर 726, KD 726. 2 नंबरला येणार आहे सर्टिफाईड आणि त्याच्यानंतर येणार आहे लॉट नंबर. लॉट नंबरला क्लिक केल्यानंतर हा लॉट नंबर ऑटोमॅटिक फेच करेल. मी लॉट नंबर घेतला. त्यानंतर टॅग विचारणार आहे. तर इथे मी किती बॅग विकली त्याच्यावरती डिपेंड करतं. जर 2 बॅग टॅगनुसार मी घेणार आहे, त्याचा टॅग नंबर आहे 84 आणि 83. या 2 बॅग विकल्या. दोघांवरती क्लिक केल्यानंतर इथं प्लसचं चिन्ह दाबलं. प्लसचं चिन्ह आल्यानंतर इथं खाली विचार आहे. आता चुकून माझ्याकडनं समजा 82 नंबरही जर सिलेक्ट झाला, 3 बॅग झाल्या, तर ते दुरुस्त कसं करता येईल? तर ऍक्शनच्या इथे जे लाल बटन आहे ते क्लिक केल्यानंतर इथे येणार आहे आणि मला हा 82 नंबरचा जो टॅग आहे तो काढून टाकायचा आहे. मी त्याच्यावर क्लिक केलं आणि येस म्हटलं, तो टॅग निघून गेला. तिथे माझ्या क्वांटिटीमध्ये 2 बॅग दिसत आहेत. आता बघा, KDS 726 lot number, 22 किलोची बॅग 2, अमाऊंट आणि टॅग नंबर आले, सर्टिफाईड आले. इथे नेक्स्ट म्हटलं. आता नेक्स्ट म्हटल्यानंतर ही फायनल आहे, कन्फर्म म्हटलं आणि कन्फर्म म्हटल्यानंतर व्ह्यू बिल केलं आणि वरतून प्रिंट दिलं. तर अशा पद्धतीने ही माझी प्रिंट झाली. आता ही जी प्रिंट आहे तर ही कशा पद्धतीने येते ती आपण बघूया. आता ही जी प्रिंट आहे ही मी अशा पद्धतीने काढली. वरती नाव येत आहे, कस्टमरचे डिटेल्स येत आहे आणि ती प्रिंट मी सेव्ह करून ठेवली. अशा पद्धतीने मला ते करता येणार आहे. तर हीच बिल जर रिटर्न करू शकतो आपण, तर रिटर्न कसं करणार आहे? तर रिटर्नची टॅब आहे स्टॉक मॅनेजमेंटच्या खाली रिटर्न. तर तिथं रिझन म्हटलंय अनसोल्ड, का बरं ती रिटर्न दिली आहे, तर खराब असेल तर, ब्लॉक असेल तर, अनसोल्ड असेल तर. अनसोल्डला जाऊन केलंय पिकअप रिटर्न कोणाकडनं, jadhav and company, variety 753, KDS 753 मी कोणाकडनं घेतली होती, ती jadhav and कंपनीकडनं घेतली होती. व्हरायटी पण 753, सर्टिफाईड आहे. त्याचा लॉट नंबर आपोआप आला. टॅग नंबर आता मी सिलेक्ट करतोय, 1, 2, 3, 4 आणि 5. हे पाचहीचे पाचही मी सिलेक्ट केले आणि प्लस म्हटलं. इथे जेव्हा मी प्लस म्हणतो तेव्हा असं डिटेल्स येत आहे, रिटर्न स्टॉक म्हणतो. आता हा मी न विकलेला स्टॉक माझ्या रिटेलरला रिटर्न केलाय, पण आता फार्मरकडून रिटर्न आलाय तर ते कसं करायचं? स्टॉक मॅनेजमेंटला शेवटून 2 नंबरची फार्मर रिटर्न आता फार्मर रिटर्नला पहिल्यांदा वर्ष सिलेक्ट करायचं आहे. नंतर आता जो महिना चालू आहे तो सिलेक्ट करायचा आहे, जुलै. आता त्याचा जो इनव्हॉइस नंबर आलेला आहे तो इनव्हॉइस मला इथं बघावा लागणार. आता इतके सारे मी काढले. आता मी लेटेस्टमध्ये कोणतं काढलं होतं? अनिल लक्ष्मण शिंदे. हा, ही पहिल्यांदाच आली. ही अनिल लक्ष्मण शिंदेची जी आहे ती घेतली. त्याचा टॅग नंबर ते ऑटोमॅटिकली फेच करणार आहे. त्यापैकी किती बॅग रिटर्न केले, एक की दोन? तर मी समजा आता एकच रिटर्न केली तर एक हे करतोय, प्लसवरती गेलो. हे सगळ्या डिटेल्स आल्या. मी रिटर्न म्हटलं तर ही जी रिटर्न आहे ही परत माझ्या स्टॉकमध्ये ॲड होऊन आली. आता बघ, सॉरी, स्टॉक डॅशबोर्डला गेलं आणि आता इथं मला दिसतंय, पहिल्यांदा 10 बॅग दिसत होत्या. आता मी 5 बॅग रिटर्न केल्या जाधव अँड कंपनीला आणि त्यापैकी 2 बॅग विकल्या होत्या, तर 2 पैकी एक रिटर्न आली. म्हणजे आता इथे स्टॉक 4 दिसतोय. अशा पद्धतीनं आपण रिसिव्ड आणि सेल करू शकतो.